टाळ्या होत्या दोन्ही हात वर करून. जय भवानी, जय जय शिवाजी. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. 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 जय शिवाजी जय भवानी, हो जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी. जय भवानी जय जय शिवाजी. वाटे सैतानाला भीती, तिची समान चमकत होती त्याच्या तलवारीची पाती. नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. राजाच्या छातीत मराठी मातीत रयत खुशीत नाली. राजाच्या छातीत मराठी मातीत रयत खुशीत नाली. आणि म्हणून माझ्या राजाची जयंती आली. अच्छा अच्छा, शिवजयंती आली याचा आनंद किती लोकांना आहे? शिवबाची जयंती येते दरवर्षी, फक्त महाप्रसाद घ्यासाठी त्या राजाची जयंती, त्या राजामुळे आपण इथे बसलो, सुरक्षित बसलो, अशा राजासाठी आपण इतका समुदाय इथे येऊन बसलोय. आणि ही जयंती आपल्याच गावात नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. किती मोठे उपकार असतील बघा. असं छत्रपती शिवाजी राजांसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांच्या दोन्ही हात वर करून. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयाची जयंती आली. जय भवानी जय शिवाजी जय भवानी, हो जय भवानी जय शिवाजी जय भवानी.
होता. झुकला नाही तो कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. माझे पूर्ण नाव अंशू राजेंद्र शिंगाडे. मी आता चौथीत शिकत आहे. सिंहासारखा गरजला तो शिवबा राजा होता, सिंहासारखा गरजला तो शिवबा राजा होता. स्वराज्याची स्वप्न उराशी तो जिंकणारा होता, तो जिंकणारा होता. शिवाजी महाराज एकोणीस फेब्रुवारी शिवाजी महाराज यांची जयंती. शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये झाला. शिवरायांनी तो तोरणा, रायगड, राजगड, कोंढाणा, पुरंदर, प्रतापगड किल्ले जिंकले. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे हे होते व त्याच्या आईचे नाव जिजाबाई होते. अंधार फार पडला आता दिवा पाहिजे, अंधार फार पडला आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी मराठा स्वराज्य स्थापन केले. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारच नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय भवानी. छत्रपती महा छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj खऱ्या अर्थाने तुम्हाला कळलं पाहिजे. पहा किती छोटीशी वय आहे तिची अंशू दादाची. आणि तुझी आई आई बाबा इथं आलेत का? कार्यक्रम मी अमोल दादांना अशी विनंती करतो की दादांचं तुम्ही स्वागत करा आणि व्यासदादा तुम्ही सुद्धा या. कमी वयात ज्यांना इतिहास करते, कमी वयात ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज करते, त्यालाच आपण राजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो. आणि खरंच अंशुल वयानं लहान असला तरी चालेल, पण त्याचा अभ्यास, त्याची चिकाटी, त्यांची मेहनत आणि एक नवीन दिशा म्हणून अंशुल आमच्यासोबत आहेत. मी कमी वेळात ज्यांना संपूर्ण इतिहास वाचून त्यांनी शिवरायांचं जन्म आणि शिवरायांचं राज्याभिषेक सांगितलं, अशाच इतिहासात एक नवीन नाव म्हणून अंशुल, आपण सर्वांचं एकदा हार्दिक स्वागत. आणि यानंतर जास्त
त्यांना म्हणणार आहे की सर्वांनी माझ्यासोबत जयघोष करायचा आहे. आज आपली महाराजाची जयंती आहे. महाराजाची जयंती अमोल भाऊ सारखे सारखे म्हणत होते, त्यांच्या प्रबोधनामधून मी एक छोटासा तुमच्या पुढे घेऊन येत आहे. तुम्हाला आवडला की आशीर्वाद म्हणून मला टाळ्या तुमच्या पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या फार कंजूशी झाली नाही पाहिजे. हल अंधार फार झाला, जय भवानी. तुम्हाला काय म्हणायचं आहे हे माहिती आहे ना? काय म्हणायचं आहे? हा, एकदा जोरदार तिकडे पण सर्वांना विनंती आहे, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी. जोरदार आणि कडक झालं पाहिजे, भंडाऱ्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. मी तर म्हणते माझ्या नागपूरपर्यंत गेला पाहिजे. अंधार फार झाला अन दिवा पाहिजे, अंधार फार झाला, दिवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
अंधार फार झाला, दिवा पाहिजे, अंधार फार झाला, दिवा पाहिजे आणि देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
धार झाला या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे,
अरे ह्या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नाव घ्या शिवरायाचे, आठवण ठेवा त्या शिवरायाचा. नाव घ्या शिवरायाचे, आठवण ठेवा त्या शिवरायाचे. नाव घे त्या शिवरायाचे, आठवण ठेवा त्या शिवरायाचे. धम्म ही भीमाची एक दिशा पाहिजे, धम्म ही भीमाची एक दिशा पाहिजे. तुम्हाला गाणं कळलं का? गाणं समजलं दादा? यांना गाणं समजलं का? हे अमोल दादा, एक प्रश्न आहे.